होळी दिवशीच पर्यटकांवर काळाचा घाला. पसरणे घाटातून सुमारे 200 फूट खोल दरीत कोसळली कार. अपघातात दोन ठार तर दोन गंभीर जखमी. मृत व जखमी पुणे जिल्ह्यातील रहिवासी. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार लोणी काळभोरचे रहिवासी असलेले बजरंग काळभोर, वैभव काळभोर, सौरभ काळभोर आणि अक्षय काळभोर 2 दिवसापूर्वी कोकणात फिरण्यासाठी गेले होते. गुरुवारी सायंकाळी वाईमार्गे पुण्याला जात असताना चालकाचे कारवरील नियंत्रण सुटल्याने त्यांची कार पसरणे घाटातून सुमारे 200 फूट खोल दरीत कोसळली. या भीषण अपघातात कारमधील सौरभ काळभोर व अक्षय काळभोर या दोघांचा मृत्यू झाला तर दोघांवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघाताची माहिती मिळताच रेस्क्यू टीमचे कार्यकर्ते व वाई पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना खोलदरीतून दोरखंडाच्या साह्याने वर आणले. अपघातामुळे घाटात वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. वाईचे पोलीस उपअधीक्षक बाळकृष्ण भालचिम, पोलीस निरीक्षक जितेंद्र शहाणे यांनी घटनास्थळी भेट दिली. दरम्यान पसरणे घाटातील संरक्षण कठड्यांची दुरावस्था तसेच कमी उंचीचे कठडे असल्याने वाहने दरीत कोसळतात. यासाठी संरक्षक कठड्याची उंची वाढवणे गरजेचे असल्याचे पर्यटकांमधून बोलले जात आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.